मंडळी, माझ्याकडे मी आठवड्यातून एकदा तरी गावरान बेत बनवतच असते आणि आज मी बनवणार आहे अस्सल गावरान पद्धतीने झणझणीत खारं वांग आणि सोबत ज्वारीची भाकरी. तर चला सुरू करूया. तर हे खारं वांग बनवण्यासाठी इथे मी हिरवे छोट्या साईजचे वांगे घेतले आहेत. तुम्ही पर्पल काटेरी वांगे सुद्धा वापरू शकता. वांगे पहिले बाहेरून धुवून घ्यायचे. नंतर आता इथे मी वांग्याचे काही जे मोठे देठ असतात ते कापून घेत आहे. नाही कापले तरीही चालतील, पण इझी जातं म्हणून मी कापून घेते आहे. आता वांग्याची देठं कापल्यानंतर वांग्याला सुद्धा कापून घ्यायचं आहे. तर एका वांग्याचे तुम्ही दोन भाग करू शकता, म्हणजे एक कट मारू शकता, पण वांग पूर्णपणे कापायचं नाही आहे, अर्धवट असं कापायचं आहे बुडापर्यंत, किंवा दोन कट मारून असे एका वांग्याचे चार भाग सुद्धा करू शकता. बघा, आपण वांग व्यवस्थित आतून चेक करून घ्यायचं, कीड वगैरे लागलेली नाहीये का ते कळतं. कापलेले वांगे पाण्यामध्ये धु टाकायचे, तर म्हणजे हे काळे पडणार नाही. सगळे वांगे कापून घेतलेले आहेत, पाण्यामध्ये ठेवून देते. आता या खारा वांग्यासाठी आपण मसाला बनवायचा आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं. मसाला बनवण्यासाठी मी इथे शेंगदाणे, सुकं खोबरं कापून घेतलंय आणि एक टेबलस्पून तीळ घेतले आहे. पहिले पॅनमध्ये शेंगदाणे छान बदामी कलरचे होईपर्यंत भाजून घ्यायचे लो फ्लेमवर. शेंगदाण्याचा कलर बदलला आहे, मस्त थोडा गोल्डन बदामी असा कलर आलेला आहे. शेंगदाणे त्याच पॅनमध्ये बाजूला काढून घेतले आणि जे खोबरं होतं ते सुद्धा आता लो फ्लेमवर भाजून घ्यायचंय. जास्त भाजायचं नाहीये, खोबरं अगदी थोडंसं गुलाबी होईपर्यंत परतवायचंय. जास्त भाजलं गेलं तर भाजीचा रंग काळा होईल. खोबरं सुद्धा परतून झालं. आता यामध्ये एक टेबलस्पून धने आणि एक टेबलस्पून तीळ घालायचे. तीळ आणि धने लवकर भाजल्या जातात. तीळ आणि धने या मसाला म्हणजे म्हणजे खोबरं शेंगदाणे जे आहे त्याच्यामध्येच मिक्स करून एखाद्या मिनिटासाठी छान मस्त भाजून घ्यायचे लो फ्लेमवर. नंतर यामध्ये कोथिंबीरचे देठ, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणच्या कळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय तो टाकून घ्यायचं. जर तुमच्याकडे कोथिंबीरचे देठ नसेल तर तुम्ही इथे कोथिंबीर सुद्धा घालू शकता आणि मिरची आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. मिरची आणि लसूण छान मस्त त्याच्यावर स्पॉट येईपर्यंत लो फ्लेमवरच भाजून घ्यायचं. सगळा मसाला भाजला गेला आहे मस्त. आता गॅस बंद करून मसाला प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचा. मसाला थंड झाला की मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये काढून घ्यायचा. यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच मीठ घालायचं किंवा चवीनुसार मीठ घालायचं. भरपूर असा हिरवा कोथिंबीर घालायचा आणि मिक्सरला आता हे फिरून घ्यायचंय. पाणी न घालता याची मस्त पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, छान असा हा खाऱ्या वांग्याचा मसाला तयार झालेला आहे. आपण अजिबातही पाणी घातलं नाहीये तरी पण मस्त असं वाटण तयार झालंय.
त्याच पॅनमध्ये दोन मोठे चम्मच तेल घालायचं. तेल खाऱ्या वांग्याला थोडं जास्त लागतं आणि किंचित असं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे जेव्हा आपण कढीपत्ता वगैरे तेलात घालतो तेव्हा ते उडत नाही. आता कढीपत्ता घालायचा आणि वन फोर टीस्पून हिंग घालायचा. नंतर यामध्ये पाण्यातून वांगे काढून घ्यायचे आणि हे वांगे तेलामध्ये सोडायचे आणि एक ते दोन मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर छान मस्त फ्राय करून घ्यायचे. तर लवकर शिजायला पाहिजे वांगे म्हणून मी याच्यावर झाकण ठेवलं. दोन ते तीन मिनिटं मस्त फ्राय करून घेतले. झाकण काढून परत एक ते दोन मिनिटासाठी फ्राय करून घेतले, जेणेकरून हे वांगे चाळीस ते पन्नास टक्के आता शिजलेले आहेत. वांगे मस्त फ्राय झाले की यामध्ये तयार केलेला संपूर्ण मसाला घालायचा. बरं, हा मसाला तुम्ही असाही पोळीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो, खाऊन बघा. वांग्यासोबत मसाला आता छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे हा मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण वांग्याला यायला पाहिजे. काही काही लोक वांग्यामध्ये सुद्धा हा मसाला भरून मग खारी वांगी करतात, पण ती मसाला वांगे बनवण्याची पद्धत आहे. मी याच प्रकारे खारी वांगी बनवते. मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे म्हणून झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी परतून घेतला. तर तुम्ही इथे बघू शकता मसाला थोडा खालून लागला आहे, म्हणजे तो चांगला परतला गेला आहे आणि जळायला सुरुवात झाली आहे. पण मसाला जळायला नको म्हणून मी यामध्ये थोडं पाणी घातलं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलं आहे. पाणी घातल्यामुळे मसाला बिलकुलही करपायला लागणार नाही आणि चव इंटॅक्ट राहील. तर पाणी घातल्यावर व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं. दोन एक मिनिटानंतर बघा छान मस्त तेल सुटलेलं आहे वर. हवं असेल तर तुम्ही एक दोन मिनिटं अजून शिजू देऊ शकता आणि असाच मसाला वांगा खाऊ शकता. पण मी आज ज्वारीच्या भाकरीसोबत हे खाणार आहे म्हणून एक कप गरम पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. तर रश्श्याची भाजी करताना गरम पाणीच टाकायचं, म्हणजे तर्री छान येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे रश्श्याची चव बदलत नाही. मिक्स करून झाकण ठेवून पाच दहा मिनिटं शिजून घ्यायचं आणि दहा मिनिटानंतर बघा आता छान मस्त तर्री आलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे भाजीला आणि सुगंध तर खूप मस्त दरवळतो आहे माझ्या किचनमध्ये. गॅस बंद करून घ्यायचा, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आणि गरमागरम भाकरीबरोबर सर्व करा ही अस्सल मराठमोळी झणझणीत अशी खारी वांगी. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट बघते.